मृत्युंजय मंडळाचा प्रवास गेल्या पंधरा ते चौदा ते पंधरा दिवसापासून चालू आहे आणि यामध्ये आपल्याला महाराष्ट्रात आल्यानंतर अनेक सन्मान्य व्यक्तींच्या द्वारे चहा नाश्त्याची सोय झाली. तसंच आपल्या या वारीच्या अलीकडे असणारे आपले कान्हेगाव नगरी, आपण म्हणतानीच म्हणतो कान्हेगाव वारी, म्हणजे वारीचं नाव कान्हेगाव घेतल्याशिवाय पूर्ण होत नाही. असंच आपल्या कान्हेगाव नगरीमध्ये असणारे आमचे परममित्र महेश चौधरी सर आणि आपल्या संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये ज्यांचं आचारीमध्ये मान्याचं नाव घेतलं जातं, स्वयंपाक बनवण्यामध्ये त्यांचे बोटं म्हणजे त्यांच्या हाताला इतकी छान स्वाद आहे की त्यांचं नाव संपूर्ण तालुका नव्हे तर जिल्हाभर घेतलं जातं. असे आमचे पप्पू भाऊ बामरस या दोघांतर्फे आपल्याला या ठिकाणी अतिशय सुंदर जेवणाची सोय त्यांनी उपलब्ध करून दिली. त्याबद्दल मृत्युंजय मृत्युंजय तरुण मंडळातर्फे टाळ्याच्या गजरात त्यांचं आपण सहर्ष स्वागत करतो. आणि आमच्या मंडळातर्फे मृत्युंजय मंडळातर्फे छोटेखानी सत्कार आम्ही जो करतोय, अगदी सत्कार फार छोटा आहे पण तो तुम्ही गोड मानून घ्यावा अशी विनंती करतो. सर्वप्रथम पप्पू भाऊ बामरसचा सत्कार आमच्या मृत्युंजय मंडळाचे जुने सदस्य गुलाब भाऊ सोनवणे यांना विनंती आहे की आपण पप्पू भाऊ बामरस यांचा सत्कार करावा. गुलाब भाऊ या.
नारळ.
यानंतर बस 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 आमचे परममित्र हे आज अतिशय मोठ्या विद्यालयामध्ये प्राध्यापकचं काम करतात असे आमचे महेश भाऊ चौधरी यांचा सत्कार या ठिकाणी आमच्या मृत्युंजय मंडळाचे ज्येष्ठ सदस्य जालू भाऊ गैरे यांना विनंती आहे की आपण महेश भाऊंचा सत्कार करावा.
तिकडे
भैया व्हिडिओ उभा करायचा बाळा, व्हिडिओ घे ना, उभा घे, आडवा घेतला,
वट मोकळा करा, वट मोकळा करा.
उभा घे व्हिडिओ, उभा घे, उभा घे, उभा घे.
हसू नको.
आपलेच माणसं सगळे, धन्यवाद.
नाही नाही, ते ही सेवा लय मोठी.
फक्त सेवा नाही, आम्हाला त्या सेवेला येत येत नाही म्हणून हे आमचं उगं खारीचा वाटा आहे. आम्हाला तिकडे येण्याची इच्छा असती पण नोकरीमुळे आम्हाला ते काही जमत नाही.
मंडळाच्या वतीने तुमच्या सगळ्यांचे स- आभार.
तरीही तरीही काहीतरी मार्ग तुम्ही काढावा अशी आमची विनंती आहे पुढच्या वेळेस.
काढू.
पुढच्या वेळेस का?
हा.
भाऊ,
धन्यवाद पुन्हा एकदा.
धन्यवाद.